मित्रांनो, तुम्ही फोटोग्राफर आहात आणि चांगली फोटोग्राफी करताय, पण तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवावासा वाटतोय का? आणि जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फोटोग्राफी हा विषय जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला बिझनेसमध्ये नवनवीन अडथळे येतात, नवीन नवीन चॅलेंजेस फेस करायला लागतात आणि त्यामुळे आपल्याला फार अलर्ट राहावं लागतं. आत्ताच्या दिवसांमध्ये आपल्याला येणाऱ्या चॅलेंजेसमध्ये एक मोठं चॅलेंज आहे, मॅक्सिमम लोकांपर्यंत पोचणं. हे आपल्याला ॲक्च्युली सोपं आहे, पण आपण या गोष्टीकडे सिरियसली न बघितल्यामुळे आपण त्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचत नाही. आपण मूलभूत गरजांविषयी जेव्हा बोलतो तेव्हा असं लक्षात येतं की अन्न, वस्त्र, निवारा हे आपण लहानपणापासून ऐकत आलेले शब्द आहोत की ह्या मूलभूत गरजा आहेत, त्याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही. पण आता त्याच्यामध्ये कित्येक वर्षांपासून एक गोष्ट ऍड झालेली आहे, ती गोष्ट आता आपल्या अगदी डोक्यावर येऊन नाचते, ती म्हणजे गुगल. सो गुगल शिवाय आपल्याला अजिबात पर्याय नाहीये आणि गुगलच्या मदतीनं आपण आपला बिझनेस वाढवू शकतो. आणि यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी ज्या पुढे गोष्टी सांगणार आहे त्या तुमच्या बिझनेसला म्हणजे फोटोग्राफी बिझनेसला मोठं करण्यासाठी खूप कारणीभूत ठरणार आहेत. सो गुगल माय बिझनेस हा विषय आपण आत्तापर्यंत मनावर घेतला आहे की नाही एकदा विचार करा. आणि गुगल माय बिझनेसमध्ये जर आपण रजिस्ट्रेशन केलं नसेल तर लगेचच रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं राहील. गुगल माय बिझनेसवरती रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याचे फोटोग्राफरला प्रचंड फायदे होतात. आपण जाणून घेऊया एक एक फायदे काय काय होतात. क्रमांक एक, कस्टमरला तुमच्याबद्दल पूर्ण माहिती मिळते आणि कस्टमरला तुम्हाला शोधताना अतिशय मदत होते, कारण हे काम गुगल करत असतं. क्रमांक दोन, जेव्हा कुठलीही व्यक्ती गुगलवरती सर्च करते फोटोग्राफर म्हणून तेव्हा तुमचं नाव सर्वोच्च स्थानावरती येतं आणि हे गरजेचं आहे, कारण टॉप रँकिंग, टॉप पोझिशन ही आत्ता खूप आवश्यक असते. फायदा क्रमांक तीन, ग्राहकांशी म्हणजे येणाऱ्या कस्टमर्सशी थेट आपल्याला संवाद साधता येतो. मध्ये कुठलेही हर्डल्स नसतात, कुणालाही पैसे द्यायला लागत नाहीत, कारण पैसे घेऊन अशा पद्धतीच्या कनेक्टिव्हिटी देणाऱ्या अनेक संस्था आहेत, अनेक एजन्सीज आहेत, अनेक कंपन्या आहेत, पण गुगल तुमच्याकडून एकही रुपया मागत नाही आणि याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणजेच काय, तर थेट कनेक्टिव्हिटी आपल्याला मिळत राहते. फायदा क्रमांक चार मध्ये जर विचार केला तर तो खूप मोठा विषय आहे, कारण तुम्हाला तुमच्या बिझनेसविषयी इत्यंभूत माहिती म्हणजे अगदी सगळ्याच्या सगळ्या गोष्टी प्रॉपर अलाइन करून, प्रॉपर डिझाईन करून तुम्हाला कस्टमर समोर मांडता येतात. म्हणजे तुमचं प्रेझेंटेशन हे अतिशय आयडियल होत असतं. पाच नंबरच्या फायद्यामध्ये मी एक गोष्ट सांगेन की गुगलवरती जेव्हा तुम्ही येता आणि गुगल जेव्हा तुमचं नाव सजेस्ट करतं तेव्हा तुमची विश्वासार्हता, म्हणजे तुम्ही एक जेन्युअन फोटोग्राफर आहात, ही विश्वासार्हता समाजामध्ये आपल्या आजूबाजूला सगळीचकडे प्रचंड प्रमाणात वाढते आणि ही एक खूप महत्त्वाची गोष्ट असते. म्हणजे हा गुगलनं सजेस्ट केलेला फोटोग्राफर आहे हे जेव्हा आपल्याला लोकांना सांगण्यात आपण यशस्वी होतो तेव्हा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो.
क्रमांक सात मध्ये मी एक गोष्ट सांगेन, ती गोष्ट अशी आहे की आपल्याला गुगलवरती एकदा रजिस्ट्रेशन केलं, गुगल माय बिझनेसमध्ये रजिस्ट्रेशन केलं की आपल्याला फोटोज, व्हिडिओज, फ्लायर्स, तुमची थॉट प्रोसेस, तुम्हाला काय वाटतं फोटोग्राफीबद्दल, तुम्ही एखाद्या फोटोग्राफीच्या जॉनरबद्दल कसा विचार करताय, तुम्ही त्या फोटोग्राफीला कशा पद्धतीनं चांगल्या लेवलला नेऊ शकताय, कस्टमरला कशी बेस्ट सर्व्हिस देऊ शकताय, याची माहिती आणि इत्यंभूत डिटेल्स खूप सुंदर प्रेझेंटेशन सकट तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याची फ्री ऑफ कॉस्ट संधी म्हणजे गुगल माय बिझनेस आहे. पुढच्या म्हणजेच क्रमांक सात मध्ये तर आपल्याला हा पॉइंट असं सांगतो की गुगल मॅपद्वारे तुमच्यापर्यंत थेट कुणालाही न विचारता स्ट्रेट कस्टमर येऊ शकतो. म्हणजे तुमच्यापर्यंत कस्टमर येत असताना कसलाही हर्डल होत नाही, कारण आज आपल्याला माहिती आहे डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत. थोडाही जरी कष्ट पडले तरी कस्टमर डिस्ट्रॅक्ट होतो आणि दुसरी व्यक्ती शोधतो, दुसरा फोटोग्राफर शोधू शकतो. पण जेव्हा थेट आपल्याला गुगलच सांगते की हेच त्याचं लोकेशन आहे, इथे तू जा, तर माणूस सरळ लोकेशन लावून स्ट्रेट वे आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि मला असं वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि शेवटची महत्वाची गोष्ट, गुगलबद्दल मी तुम्हाला काय सांगणार, गुगल हे विश्वव्यापी आहे, गुगल हे कायमस्वरूपी आहे आणि गुगलमुळे आपण जगाच्या कानाकोपऱ्यात पोचतो. जेव्हा आपण असा विचार करतो की मी माझा बिझनेस माझ्या गावात वाढवीन, माझ्या शहरात वाढीन वाढवीन, माझ्या एरियात वाढवीन, माझ्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत मी पोहोचेन, पण गुगल नाही तसं करत. गुगल तुम्हाला जगात घेऊन जातो आणि काय माहिती कुठला कस्टमर तुमच्यापर्यंत येण्यासाठी उत्सुक आहे आणि कुठून कुठलं काम तुमच्यापर्यंत येणार आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून तुम्हाला किती मोठा नफा मिळणार आहे हे सांगूच शकत नाही आपण. आणि त्यामुळे आपल्या बाउंड्रीज आपल्याला क्रॉस करायच्या असतील तर आपल्याला आपला बिझनेस जगातच दाखवला पाहिजे आणि यासाठी गुगल तुमच्याकडून एकही रुपया मागत नाही. आणि म्हणजेच गुगल माय बिझनेसवर जर आपण रजिस्ट्रेशन केलं तर आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. त्यामुळे अजिबात वेळ दवडू नका, अजिबात वेळ वाया घालवू नका आणि लगेचच गुगलवरती रजिस्ट्रेशन करा. आणि गुगल माय बिझनेसला एकदा रजिस्टर केलं की निश्चित मला कमेंट करून सांगा की तुमच्या बिझनेसमध्ये किती फरक पडलाय.